सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला धम्ममित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्र द्वारा संचालित हृदयांगणमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासनं स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक गीत ऐकवण्याचं मूळ आहे. आपल्याला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देताना मला एक गीत आठवतं. ते गीत नसून गझलेच्या फॉर्ममधलं गीत आहे. तर ऐका, जरी अतिशय भावनात्मक ऊर्जात्मक या गीताला आपण दाद तर देणारच आहात, तर मी ऐकवतो, ऐका. हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. दीक्षाभूमीत जमली ही पाखरे भीमाची, दीक्षाभूमीत जमली ही पाखरे भीमाची, ऐकून बुद्धवाणी मी पंचशील होतो. हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. मिळतो समानतेचा ऊर्जा भूमीत वाटा, मिळतो समानतेचा ऊर्जा भूमीत वाटा, विसरून विषमतेला मी बंधुभाव घेतो. हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. समता बनून सैनिक संघर्ष होत आहे, समता बनून सैनिक संघर्ष होत आहे, बावीस या प्रतिज्ञा सांगावयास येतो. हे धम्म चक्र फिरता मी धम्म गीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. या विश्वशांततेचा घडवू प्रबुद्ध भारत, या विश्वशांततेचा घडवू प्रबुद्ध भारत, ही संविधान क्रांती बहुजन हितात नेतो. हे धम्मचक्र फिरता मी धम्मगीत गातो, अंधारल्या युगाला सद्धम्म दीप देतो. हे धम्मचक्र फिरता. मित्रांनो, धम्मगीत या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, फॉरवर्ड करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला का? नसेल बघितला किंवा हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. नमो बुद्धाय. संविधान. जय भीम, जय भारत.